नमस्कार शेतकरी बांधवांनो, बाजारभाव माहिती या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जर तुम्ही आपल्या बाजारभाव माहिती या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून बाजारभावाविषयक जी काही महत्त्वाची माहिती आहे ती यूट्यूबच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचत राहील. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कांदा बाजारभावाविषयक माहिती पाहणार आहोत. चला तर जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरू करूया. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, येवला बाजार समितीमध्ये जो लाल कांदा आहे त्याची एकूण आवक ही 17,000 क्विंटल झालेली आहे. त्यासाठी किमान दर हा 300 रुपये तर कमाल दर हा 1596 रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा 1300 रुपये देण्यात आलेला आहे. नंतर पुढील बाजार समिती आहे लासलगाव निफाड बाजार समिती. यामध्ये जो लाल कांदा आहे त्याची एकूण आवक ही 4500 क्विंटल झालेली आहे. त्यासाठी किमान दर हा 600 रुपये तर कमाल दर हा 1525 रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा 1380 रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लासलगाव विंचूर बाजार समिती. यामध्ये जो लाल कांदा आहे त्याची एकूण आवक ही 22,117 क्विंटल झालेली आहे. त्यासाठी किमान दर हा 600 रुपये तर कमाल दर हा 1600 रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा 1450 रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे संगमनेर बाजार समिती. यामध्ये जो लाल कांदा आहे त्याची एकूण आवक ही 16,258 क्विंटल झालेली आहे. त्यासाठी किमान दर हा 200 रुपये तर कमाल दर हा 1900 रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा 1050 रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे चांदवड बाजार समिती. यामध्ये जो लाल कांदा आहे त्याची एकूण आवक ही 18,075 क्विंटल झालेली आहे. त्यासाठी किमान दर हा 701 रुपये तर कमाल दर हा 1726 रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा 1350 रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे उमराणे बाजार समिती. यामध्ये जो लाल कांदा आहे त्याची एकूण आवक ही 28,500 क्विंटल झालेली आहे. त्यासाठी किमान दर हा 700 रुपये तर कमाल दर हा 1601 रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा 1451 रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पुणे बाजार समिती. त्यामध्ये जो लोकलचा कांदा आहे त्याची एकूण आवक ही 20,580 क्विंटल झालेली आहे. त्यासाठी किमान दर हा 500 रुपये तर कमाल दर हा 1800 रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा 1150 रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नाशिक बाजार समिती. त्यामध्ये जो पोळ कांदा आहे त्याची एकूण आवक ही 4650 क्विंटल झालेली आहे. त्यासाठी किमान दर हा 550 रुपये तर कमाल दर हा 1700 रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा 1250 रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. यामध्ये एकूण कांद्यांची आवक ही 14,273 क्विंटल झालेली आहे. त्यासाठी किमान दर हा 800 रुपये तर कमाल दर हा 2200 रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा 1500 रुपये देण्यात आलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्यासाठी काय बाजारभाव होता याविषयी माहिती दिलेली आहे. अशाच कांदा बाजारविषयक माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व शेतकरी बांधवांचे धन्यवाद.